नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका प्रकल्पाबद्दल बोलणार आहोत जो भारताच्या इतिहासात एक नवीन पान उघडणारा आहे. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन, देशातील पहिला हायस्पीड रेल्वे प्रकल्प. या प्रकल्पाची सविस्तर माहिती, त्याची प्रगती, फायदे, अडथळे आणि भविष्यकालीन योजना आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला मिळणार आहे बुलेट ट्रेनबाबतची प्रत्येक महत्त्वाची माहिती. बुलेट ट्रेन म्हणजे काय? बुलेट ट्रेन म्हणजे अशी रेल्वे जी अत्यंत उच्च वेगाने धावते. जपानमध्ये सर्वप्रथम एकोणीसशे चौसष्ट मध्ये शिंकानसेन नावाने ही सेवा सुरू झाली. आज जपान, चीन, फ्रान्स, जर्मनी, स्पेन यासारख्या देशांमध्ये बुलेट ट्रेनचा जाळं पसरलं आहे. बुलेट ट्रेनचा वेग तीनशे ते तीनशे पन्नास किलोमीटर प्रतितास असतो, तर पारंपरिक एक्सप्रेस ट्रेनचा वेग ऐंशी ते एकशे वीस किलोमीटर प्रतितास इतकाच असतो. भारतात बुलेट ट्रेन प्रकल्पाची सुरुवात. भारतामध्ये बुलेट ट्रेन प्रकल्पाची घोषणा चौदा सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिंजो आबे यांच्या उपस्थितीत या प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ झाला. या प्रकल्पाची जबाबदारी National High Speed Rail Corporation Limited N H S R C L या सरकारी संस्थेला देण्यात आली. N H S R C L ही एक विशेष उद्देश संस्था एस पी व्ही आहे, जी भारतीय रेल्वे, महाराष्ट्र, गुजरात सरकार यांच्या संयुक्त मालकीची आहे. हा हायस्पीड कॉरिडॉर मुंबईतील बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स बी के सी पासून सुरू होतो आणि गुजरातमधील अहमदाबाद येथे संपतो. एकूण लांबी आहे पाचशे आठ किलोमीटर. या मार्गावर एकूण बारा स्थानके असणार आहेत. एक मुंबई बी के सी, दोन ठाणे, तीन विरार, चार बोईसर, पाच वापी, छे बिलीमोरा, सेवन सुरत, आठ भरूच, नऊ वडोदरा, दहा आनंद, अकरा साबरमती, बारा अहमदाबाद. प्रकल्पाची सद्यस्थिती. या प्रकल्पात आजपर्यंत प्रचंड प्रगती झाली आहे. N H S R C एलच्या माहितीनुसार सध्या तीनशे किलोमीटर लांबीचा वायडक्ट पूर्ण झाला आहे. वायडक्ट म्हणजे उंचावर बांधलेली रेल्वे लाईन, जिच्यामुळे रेल्वेच्या मार्गातले अडथळे टाळता येतात. तसेच देशातील पहिला पाण्याखालचा रेल्वे टनेल ठाणे क्रीक खाली तयार केला जात आहे. हा टनेल जवळपास सात किलोमीटर लांबीचा असून तो एक अभूतपूर्व इंजिनिअरिंग चमत्कार मानला जातो. वापरले जाणारे तंत्रज्ञान. बुलेट ट्रेनमध्ये वापरले जाणारे तंत्रज्ञान हे अत्याधुनिक असून जपानमधून मिळवले आहे. यामध्ये ई पाच सिरीज शिंकानसेन या प्रकारच्या ट्रेनचा समावेश आहे. या ट्रेनची काही वैशिष्ट्ये: गती तीनशे वीस किलोमीटर प्रति तास, अत्यंत आरामदायक सीट्स, प्रत्येक प्रवाशासाठी चार्जिंग पॉइंट, वातानुकूलन यंत्रणा, पूर्णतः इलेक्ट्रिक चालणारी, अत्यंत कमी ध्वनी प्रदूषण, आपत्कालीन ब्रेकिंग सिस्टीम, आधुनिक सिग्नलिंग टेक्नॉलॉजी.
प्रवासात होणारे फायदे. मुंबई ते अहमदाबाद दरम्यानचा सध्या रेल्वे प्रवास सुमारे सात तासांचा आहे, पण बुलेट ट्रेनमुळे तोच प्रवास फक्त दोन ते दोन पूर्णांक पाच दशांश तासांमध्ये पूर्ण होणार आहे. प्रवास करताना प्रवाशांना मिळणार शून्य थरथराट, आवाजहीन प्रवास, थेट गंतव्यापर्यंत पोहोचण्याची सुविधा, वेळेची प्रचंड बचत. ही सुविधा केवळ व्यावसायिकांसाठीच नाही, तर सर्वसामान्य प्रवाशांसाठी देखील अत्यंत उपयुक्त आहे. प्रकल्पाचा खर्च आणि निधी. या प्रकल्पाचा एकूण खर्च सुमारे एक पूर्णांक एक दशांश लाख कोटी रुपये इतका आहे. यातील एक्क्याऐंशी टक्के रक्कम जपानने शून्य पूर्णांक एक दशांश टक्के व्याजदरावर पन्नास वर्षांसाठी कर्ज म्हणून दिली आहे. भारताला ही रक्कम परत करण्यासाठी भरपूर वेळ असून या काळात प्रकल्प स्वतःच उत्पन्न निर्माण करू शकतो. प्रकल्पातील अडथळे आणि त्यावर मात. सुरुवातीच्या टप्प्यात प्रकल्पाला अनेक अडथळे आले. जमीन अधिग्रहण, स्थानिक लोकांचा विरोध, पर्यावरण पूरकतेबाबत चिंता, कोविड वजा एकोणीसचा परिणाम. पण N H S R C L आणि केंद्र राज्य सरकारच्या सहकार्याने यावर मात करण्यात आली. आजच्या घडीला अठ्ठ्याण्णव टक्के जमीन अधिग्रहण पूर्ण झाले आहे. सामाजिक आणि आर्थिक फायदे. या प्रकल्पामुळे अनेक क्षेत्रांना थेट व अप्रत्यक्ष फायदा होणार आहे. रोजगार निर्मिती. हजारो अभियंते, कामगार, तंत्रज्ञ काम करत आहेत. व्यवसाय विस्तार. दोन मोठ्या शहरांदरम्यानचा दळणवळण सुधारल्याने व्यवसाय वाढतील. पर्यटन. प्रवास सोपा झाल्याने पर्यटनाला चालना मिळेल. शहरीकरण. नव्या स्टेशनभोवती टाउनशिप, मॉल्स, इंडस्ट्रीयल झोन तयार होतील. पर्यावरणाचं संरक्षण. Bullettrain ही इलेक्ट्रिक ट्रेन असल्याने तिचा कार्बन फुटप्रिंट कमी आहे. डिझेल किंवा कोळशावर चालणाऱ्या वाहनांच्या तुलनेत ही ट्रेन खूपच स्वच्छ आहे. N H S R C एलने ज्या भागात झाडं तोडली त्या भागात दुप्पट झाडांची पुनर्लागवड केली आहे. भविष्यकालीन योजना. मुंबई अहमदाबाद ही सुरुवात आहे. पुढील प्रस्तावित हायस्पीड रेल्वे प्रकल्प खालीलप्रमाणे आहेत: दिल्ली वाराणसी, दिल्ली अहमदाबाद, मुंबई नागपूर, चेन्नई बेंगळुरू, हैदराबाद बेंगळुरू. हे सगळे प्रकल्प देशाला हायस्पीड नेटवर्कने जोडणार आहेत. असा प्रकल्प यशस्वी होण्यासाठी जनतेचं सहकार्य अत्यंत गरजेचं असतं. आपण सर्वांनी या प्रकल्पाबद्दल सकारात्मक दृष्टिकोन ठेवायला हवा. देशाच्या विकासासाठी आपल्या भूमिका महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, ही होती मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनबाबतची सविस्तर माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारत आता वेगाने पुढे चाललाय, बुलेट ट्रेनसारखा.